लो पच दवाळीर आपण फराळ पाणी संप गयो तो आपण खावा अब बोटी। आत आज म नणदबाई सारू बणारी छू बोटीर नंगाणेर पामणचारी। अब मीठो खरा नाके, फराळ खरा नाके, अब मुंदून खरावण लागच चरको। तो ओरे सारू म आत 1 किलो बोटी लाई छू। व्हिडिओ पूर्ण देखो आणि vandana cooking ब्लॉगेम तमार मने कंदी खूप खूप स्वागत छ। आणि नानक्यासो ब्लॉग छ, एन पूर्ण देखो। तो आता म 1 किलो बरो बोटी लाई ती आणि वन चार पाच पाणीती आचमाली धो नाकी आणि आब एन हळद नूण नाकन ताणी आपणेन चार शिटी काढेर छ। अब आपणेन एर सोबत बणायेर छ कोशंबीर। अब एवढी आपण कुकरेर शिटी वस्तोर आता आपण कोशंबीर बणा नाका। आता म दही लाई ती एक डबा आणि दहीन आचमाली एक कटोरा लेलदी आणि ओम फेट नाकी आणि आता म कांदा, काकडी आणि टमाटा आणि कोथंबीर आणि एक मरचा आता से काट लीधी। अब तमेन कुणस काई खायेर छ ऊ तम एम नाक सको छो। तो म आता चार पदार्थ लेलदी आणि बारीक बारीक काटन ताणी अब दही मिक्स कर नाकी आणि ई आपणेन जास्त वेळ रकाडेर छे फ्रीजेम आणि काळो न पडणो केन ऊपरती म दशेक निंबू नचोळ नाकी आणि दशेक कोथंबीर दांडो आणि एक मरचा ऊपरती मेलन फ्रीजेम मेल दिनी। चालो पच आपणेन अब बोटी माई काई काई नाकेर छ ओर तयारी करा। आता म तीन कांदा गॅसे पर भुंज लीधी ती, ओ माई चार भाग करन ताणी आपण चार भाग जर कांदा काटन जर भुंजा तो माईती सदा कांदा आचमाली भुंजा जावच आणि नंगाणेम चव आवच। तो म आता कांदा, लसण आणि अद्रक आणि आपण नंगाणा चरको करेर सारू म आता चार पाच मरचा लेलदी आणि अब ओन आपण वाट लेर छ। अब आता म गॅसे पर मोटो भोगोना मेल दिनी, कारण आता आपण सात आठ मनक्यारो स्वयंपाक बणायेर छ। तो ओरे सारू आता म मोटो भोगोना लेलदी। भोगोना माई भरपूर तेल नाक दिनी आणि शे खोडी मसालो म आता प्लेटेम काढरी छू। आणि म खोडी मसालो नाकी जेर बाद आता म भुगडा भुंजन ताणी ओन सदा वाट लीधी छू आणि टोपरो सदा म भुंजन वाट लीधी छू, ऊ मसालो आपण नाकेर छ। आपण ई शे मसालो काही नाकिया तो आपण नंगाणा दडदडो सो वच। आता आपण शे मसालो आचमाली भुंजागो छ, तेल छोडेन लगो। अब आपण एमाई शे सुको मसालो नाक देर छ। आणि सुको मसालो नाकन ताणी आपण 2 ते 3 मिनिट आपण तेले माई कडचीती हेट ऊपर फेर लेर छ। तम कुणसे पद्धतीती नंगाण रांधो छो, ई मन नक्की कमेंट करन को। आणि एक गणा छनी ई व्हिडिओ देखन ताणी तम सदा हनुज बणान देखो घरे माई, तमेन सदा आवडे। अब आपण तेल सुटस तोर मसालो सदा भुंजागो छ, ओरे नंतर म बोटी नाक दिनी आणि 2 मिनिट आपण तेले माई शे मसालो बोटी शिजरो छ। आतच जारेर आटो। अब तमार कन जर वे एसर तो तम एसर नाक सको छो। एसर आणि जारे आटेती नंगाणेम चव खूब आच आवच आणि नंगाणा जर चरकोई जर वेगो तो वो नंगाणेन चरकोपणो कमी ये जावच। अब मारकन एसर छे केन म आत नाकी छू जारे आटो। जारे आटेती नंगाण हनु खूबच आचो लागच। जसो काही आपण गामे सामू जावाचा, बकरा काटाचा, मोठे मोठे कार्यक्रम कराचा, जना जारे आटो नाकाचा नंगाण आपण चुरचुरन बाटी खावाचा, वसो सेम वेवाळो छ। तो मार व्हिडिओ जर कोई नवीन मार भाई बहन देख रे वे तो व्हिडिओन लाइक करो, जास्त से जास्त शेअर करो आणि सबस्क्राईब कोनी किदे वे तो प्लीज सबस्क्राईब सदा कर लो। आता आपण नंगाणा शिजगो छ, अब बारीक कोथंबीर काटन ताणी नाक दिनी आणि तमेन प्लेटेम नंगाणा काढन दिकाळी छू, नंगाणा आपणो एकदम गाढो हुयो छ। ई व्हिडिओ आवडो तो नक्की लाइक।